बोदवड तालुक्यातील हिंगणे ग्रामपंचायत अधिकाऱ्याचा प्रताप जिवंत व्यक्तींना मृत दाखवून घरकुलाच्या लाभापासून ठेवले वंचित. सविस्तर वृत्त असे की मौज हिंगणे तालुका बोदवड येथील रहिवासी सन दो हजार सतरा च्या यादीमध्ये पंतप्रधान घरकुल योजनेतील लाभार्थी दिगंबर तुकाराम पाटील, धनराज शिवदास पाटील, भरत नामदेव पाटील ही तिन्ही व्यक्ती जिवंत असून यांना मयत असल्याचे कारण पुढे करत तर मयत असलेले शिवदास वामन पाटील, शेवंताबाई त्र्यंबक पाटील, प्रवीण अशोक पाटील या तिन्ही व्यक्तींना वारस नाही म्हणून घरकुलाच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी यांनी कुठलीही चौकशी शहानिशा न करता या लोकांना घरकुल योजनेपासून वंचित ठेवलेले आहे. या लोकांनी गटविकास अधिकारी बोदवड या ठिकाणी सुद्धा वेठोवेठाई तक्रारी दिलेल्या आहेत. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जटगाव या ठिकाणी सुद्धा या संदर्भात तक्रारी दिलेल्या आहेत. यामध्ये दोषी कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. जर या लोकांना न्याय न मिळाल्यास बहुजन मुक्ती पार्टीचे राज्य उपाध्यक्ष प्रमोद सोनथे यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. व तसेच गटविकास अधिकारी बोदवड आणि पोलीस स्टेशन बोदवड यांना देखील तसे निवेदन देण्यात आले आहे.
तर या ठिकाणी एक अ, विधवा महिला आहेत. अ, काय नाव आपलं?
किरण प्रवीण पाटील, राहणार हिंगणे.
अ, काय समस्या होती आपली?
माझी अशी समस्या आहे की माझं घरकुल आलं आहे आणि ते रद्द करण्यात आलं आहे, कारण वारीस नसल्यामुळे. मी सात वर्ष झाली या गावात राहते, सगळ्यांना माहिती आहे, पण तरी ग्रामसेवकनं सांगितलं नाही की वारीस लावायचं आहे म्हणून.
जर तुम्हाला लाभ जर तुमचा लाभ मिळाला नाही तर तुमचं पुढचं का पवित्रा काय असणार आहे?
हा, दहा पाच मिनटं.
आम्ही कारवाई करू.
पाच मिनटं.
ग्रामसेवक करू.
हा, थांब ना पाच.
तिकडे स्वयंपाक करतो आम्ही.
जर समजा इनकेस काही आलं ना, तर हे घर म्हणा माझ्या सासऱ्या यांच्या नावानं आहे.
नाही, आहेच ना, ते आहेच ना.
आहेच ना, ते दुसऱ्यांच्याच नावावर येते.
अ, ग्रामपंचायत अ, हिंगणे बोदवड तालुक्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी जे आहे तर या ग- गावामध्ये किमान सात आठ लोक असे आहेत की जे हयात असताना त्यांना मयत दाखवून त्यांच्या घरकुलाच्या लाभापासून या लोकांना वंचित ठेवलेलं आहे. आता आपण बघू शकतात, अ, यांचं नाव आहे अ, भारत नामदेव पाटील. त्यांचं घर आपण मागे बघू शकतो. आपण मागे जे घर दा दिसत आहे हे बा- यांचं नाव आहे, तर यांचं घर आहे. ते यांना ह्या गा- अशा व्यक्तीला यांनी गा- मयत दाखवून अ, यांचं घरकुलापासून यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तसेच अ, इतरही आपल्या गा- आपल्यासोबत जे लोक दिसत आहेत, काही महिला आहेत आपल्यासोबत. आता यांचं वय झालेलं आहे, यांच्या यांचंच यांना सुद्धा यांना वारस नाही म्हणून असं अ, दाखवून यांचे सुद्धा घरकुल घरकुलातून यांना क- बाद करण्यात आलेलं आहे. आपल्या मागे ग- खुद्द ग्रामपंचायतमध्ये जे कर कर्मचारी होते, ऑपरेटर होते, ऑपरेटरच्या पत्नी आहेत.
त्यांचे पती ॲक्सिडेंटमध्ये अपघातामध्ये मृत्यू पावलेले आहेत, परंतु त्यांना सुद्धा या लाभापासून वंचित ठेवण्यात आलं आहे. कारण काय आहे तर यांना त्या जो व्यक्ती त्या त्यांच्या ऑपरेटरच्या नावाने जे घरकुल होतं त्यांना वारस नाही म्हणून त्यांचं घरकुल मधून त्यांना लाभापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. एकंदरीत असे बरेचसे इथं प्रकरणं आहेत, परंतु आज जर आपण बघितलं तर असे जे काही अधिकारी जे आहेत यांच्या विरोधात वेळोवेळी तक्रारी दाखल करून सुद्धा शासन प्रशासन कुठलीही कारवाई करायला तयार नाही आहे. तर या संदर्भामध्ये कार्यालय ग्रामपंचायत कार्यालयाला वेळोवेळी यांनी तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत. वरिष्ठ कार्यालयात सुद्धा पंचायत समितीचे जे आहेत गटविकास अधिकारी यांच्याकडे सुद्धा तक्रारी केल्या. एवढंच नाही तर सीओनकडे सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत. यांनी यामध्ये ज्या ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केलेला आहे तिच्यामध्ये त्यांनी जे ज्या लोकांची नावं दिलेली आहेत की घरकुल नामंजूर करण्यात आलं आहे किंवा यादीमध्ये नावं असताना यांना वगळण्यात आलं आहे, तर याचं हे दिलेलं सुद्धा आहे. आपला त्यांच्याकडे पत्र आहे की बाबा वारस नाही, काही लोक मयत दाखवलेले आहेत, अशी ही हे लोकांची यादी दिलेली आहे. मग आमचा सवाल असा आहे की हे लोक हयात असताना म मयत दाखवणारे कोण नेमके, याच्या मा मागचे कर्ते करवते कोण आहे, अशा लोकांवरती तात्काळ गुन्हे दाखल करून यांच्यावर कारवाई करण्या कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अन्यथा बहुजन मुक्ती पार्टीतर्फे आम्ही आज इशारा देतो आहे की बहुजन मुक्ती पार्टीतर्फे आम्ही मोठं आंदोलन याच्या विरोधात छेडू आणि जर याच्यात काही दुष्परिणाम जर झाले तर याला सर्वस्व जबाबदार शासन प्रशासन असेल. आणि आज जर बघितलं तर खऱ्या अर्थानं सरकार सांगतं आहे की ज्याला घरकुल घर नाही, घरकुल ज्याचं घर व्यवस्थित नाही त्याला घर बांधून देण्यात यावं, ज्याला जागा नसेल तर ग्रामपंचायतीनं जागा उपलब्ध करून द्यावी असं सरकार सांगतं. आणि असे जे काही अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या याच्यामुळे का असे जे जे खरे लाभार्थी आपण बघू शकतो असे तीन ते चार पा पाच सहा लाभार्थी असे आहेत की ज्यांचे घरं या पद्धतीच्या मातीचे आहे, कुळा मातीचे आहे, तरी तरी इथं याच या लोकांना लाजा वाटत नाही. जर अशा अधिकाऱ्यांवर कारवाई जर नाही झाली तर याच्यानंतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही आज इशारा देतो बहुजन मुक्ती पार्टीतर्फे.